नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? बरे आहात ना? आज आपण बघूया ठरलं तर मग या मालिकेचा आजचा म्हणजेच चौदा जानेवारीचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आपल्याला दाखवतात की सायली देवी आईकडे प्रार्थना करत असते की अर्जुनला काही त्रास होऊ देऊ नकोस, महिपत सारखा नराधम पकडला गेलाच पाहिजे देवी आई. इकडे प्रिया साक्षीला फोन करून विचारते की अण्णा सरांनी तुला कॉन्टॅक्ट केला का? तर साक्षी म्हणते नाही. अगं तू असं का विचारतेस, म्हणजे त्यांनी करायला हवा होता का? सुटले का, कुठे आहेत ते? तन्वी म्हणते नाही नाही असं काही नाही, मला काय माहिती नाही, मी जस्ट तुला विचारते कारण मी नवस बोलले होते अण्णा सर सुटतील तर मी नवस तो फेडेन असं. इकडे महिपत जिकडे लपलेला असतो त्या घराच्या बाहेर पोलीस येतात आणि सगळ्या चारो दिशांनी त्यांना घेरतात. पोलीस महिपतला सांगतात की जो कोण आत लपलेला आहे त्यांनी बाहेर या, पोलिसांनी तुम्हाला घेरलेलं आहे. महिपत आता विचार करतो की आता मी पोलिसांना चकवा देऊन कसा इकडून बाहेर पडू. मग त्याच्या डोक्यात एक कल्पना येते. घरामधला जो माणूस असतो त्यालाच महिपत हाताशी धरतो, त्याच्या कनवटीला बंदूक लावतो आणि बाहेर आणतो आणि सांगतो की पोलिसांना सांगा की सगळ्यांनी हत्यार खाली ठेवा, नाहीतर ह्या माणसाची कवटी फुटेल. अर अर्जुन म्हणतो अखेर तू सापडलासच. महिपत म्हणतो मोठ्यांशी बोलायची ही पद्धत आहे का? अर्जुन म्हणतो तुला कशाला मी महत्त्व देऊ आणि रिस्पेक्ट घेण्याच्या तू लायकीचा पण नाही आहेस. महिपत हे बोलत असताना बंदुकीची गोळी चालवतो आणि पटकन तिकडून निसटून जातो. अर्जुन महिपतचा पाठलाग करत एका जंगलात घुसतो. महिपत खाली पडतो पण त्याच्या हातात बंदूक असते म्हणून अर्जुन तिथेच थांबतो. अर्जुन म्हणतो हिंमत असेल तर चालव बंदूक. महिपत म्हणतो मी तुला जिवंत सोडायला तयार आहे पण मला इकडून जाऊ द्यायचं. अर्जुन म्हणतो हे कोणत्याही परिस्थितीत होणार नाही, तू घाल गोळी. महिपत त्याच्यावर बंदूक ताणतो आणि गोळी दाबतोय पण गोळ्याच संपलेल्या असतात. अर्जुन लगेच ती बंदूक उडवून लावतो. महिपत जवळ असलेली मशाल घेऊन अर्जुनच्या अंगावर धावतो. अर्जुन तेही उडवून लावतो आणि मग दोघांमध्ये फार घमासान मारामारी होते. मग महिपत अर्जुनच्या डोक्यात एक दांडका घालतो आणि अर्जुन तिथल्या तिथे खाली कोसळतो. महिपत मग चेक करायला जातो की अर्जुनला खरोखर चक्कर आली आहे का नाही, पण तोपर्यंत अर्जुन पटकन उठतो आणि महिपतचा गळा दाबतो आणि महिपतला बेदम मारतो. हे सगळं चालू असताना महिपत हसत असतो कुत्सितपणे. अर्जुन महिपतला बेदम मारतो आणि महिपत खाली कोसळतो. अर्जुनला वाटतं महिपत आता गेला, पण तेवढ्यात महिपत मागून उठतो आणि हातात त्याच्या एक पॉकेट नाईफ असते. तो सुरा घेतो आणि अर्जुनच्या मागेवर वार करतो. महिपत अर्जुनला म्हणतो नको तिकडे नाक नको खुपसू, ही तुझी लढाई नाही आहे, कशाला तू घुसतोय नको त्या गोष्टीमध्ये. अर्जुन खाली पडतो पण त्याच्या हातात एक रश्शी लागते. महिपत पळून जात असतो, तेवढ्यात ती रश्शी तो महिपतवर फेकतो आणि महिपत खाली पडतो. इकडे तोपर्यंत चैतन्य आणि पोलीस आलेले असतात. इकडे सगळे महिपतला पकडून घेऊन जातात. चैतन्य अर्जुनला घेऊन घरी यायला निघतो. इकडे सायली, प्रतिमा, कल्पना हे सगळे खूप काळजीमध्ये असतात. देवी आईची सारखी प्रार्थना करत असतात. इकडे रविराज पोलिसांपर्यंत पोचतो.
पोलीस त्याला कळवतात की महिपतला अटक झाली आहे. रविराज म्हणतो that's great news, पण अर्जुन कुठे आहे? तेवढ्यात त्याला सायलीचा फोन येतो. सायली फार खुश होते आणि ती ही बातमी सगळ्यांना घरच्यांना सांगते. तन्वी कानोसा घेतच असते. तिच्यात लक्षात येतं की महिपतला पोलिसांनी पकडले. तन्वी मनात म्हणते, महिपत असा कसा सापडला, पळून नाही का जाता आलं त्याला? तो तोंड नाही उघडणार अशी सोय करून ठेवली आहे, पण तरी पण त्यांनी पोलिसांना सगळं सांगितलं तर माझ्याबद्दल. इकडे रविराज महिपतला भेटतो आणि सांगतो, तुझ्यामुळे माझ्या मला वनवास भोगावा लागला हा वीस पंचवीस वर्षांचा. तू का केलंस हे? शक्य असता तर मी माझ्या हाताने तुझा जीव घेतला असता, पण नाही, कोर्टाकडून तुला शिक्षा मिळू दे. मग रविराज अर्जुनला भेटतो आणि म्हणतो, अरे इन्स्पेक्टर सावंत बोलवते, काही नाही झालंय. अर्जुन म्हणतो, अरे खरंच काही नाही झालं, हे थोडीशीच दुखापत आहे, आपण जिंकलोय सिनियर, आपण जिंकलोय. मग रविराज अर्जुनला घेऊन घरी येतो. सायली देवी आईसमोर प्रार्थना करते आणि म्हणते, देवी आई तू आम्हाला जिंकवलंस, माझ्या पाठीशी उभी राहिलीस आणि ह्यांना वाचवलंस. मित्रांनो, आजचा भाग इथेच संपला. पुढील भागात आपल्याला दाखवतात की नागराज सुमनला म्हणतो की तू त्याच्या दोऱ्या सोडल्यास ना, आता तो मला जिवंत नाही ठेवणार, आणि सुमनला मारतो फार. त्याच्यानंतर आपल्याला दाखवतात की अर्जुन महिपतला पोलीस स्टेशनमध्ये जाऊन भेटतो आणि म्हणतो की मास्टर माइंड कोण आहे त्या अपघाताच्या मागे हे मला सांग. तुला तर शिक्षा होणारच आहे, पण त्या मास्टर माइंडलासुद्धा पकडल्याशिवाय मी राहणार नाही. मित्रांनो, तुम्हाला आजचा भाग कसा वाटला आहे कमेंट्समध्ये नक्की कळवा. आपण भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत बघत राहा ठरलं तर मग, आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.